ताज्या घडामोडी पाहिजेत तर मग आपल्या सी चोवीस तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. एकेकाळी राज्यामधील इतर साखर कारखान्याच्या तुलनेमध्ये ऊसाला एक रुपया जादा भाव देणारा तनपुरे सहकारी साखर कारखाना बंद कसा पडला, त्याच्यावरती शेकडो कोटींचं कर्ज कसं झालं, अशा बंद पडलेल्या डॉक्टर तनपुरे साखर कारखान्याच्या होऊ घातलेल्या निवडणुकीसाठी एकवीस जागांसाठी तब्बल एकशे त्र्याहत्तर उमेदवारी अर्ज दाखल होतात, ही सर्वसामान्यांच्या आकलनापलीकडची गोष्ट आहे. जो साखर कारखाना होण्यासाठी त्यावेळच्या प्रवर्तकांनी घरामधील महिलांचे दागदागिने मोडून पैसा उभा केला, त्याच कारखान्याच्या कामगारांवरती रस्त्यावरती येऊन दाही दिशा होण्याची वेळ आज आली आहे. डॉक्टर तनपुरे साखर कारखान्याच्या यापूर्वी झालेल्या दोन पंचवार्षिक निवडणुका वगळता कारखान्यावरती सातत्यानं माजी आमदार प्रसाद तनपुरे यांच्या जनसेवा मंडळ आणि दिवंगत रामदास पाटील धुमाळ यांच्या विकास मंडळाची आलटून पालटून सत्ता राहिली आहे. डॉक्टर तनपुरे साखर कारखान्यावरती ज्यांची सत्ता येते तेच निवडून आलेले उमेदवार साखर कारखान्याचे चेअरमन, व्हाईस चेअरमन आणि संचालक होतात. एवढंच नाही तर साखर कारखान्याअंतर्गत येणाऱ्या शैक्षणिक संस्था श्री शिवाजी शिक्षण प्रसारक मंडळ, Shri Vivekanand nursing home trust, Shri Laxminarayan trust या संस्थांवर देखील निवडून आलेले संचालक यांची पदाधिकारी म्हणून वर्णी लागते. या संस्थांमध्ये वेळोवेळी होणारे कर्मचारी भरती अथवा विद्यार्थ्यांचा प्रवेश या माध्यमामधनं मोठ्या प्रमाणात उलाढाल होते. कदाचित या सर्व गोष्टींचा विचार करूनच या आगामी निवडणुकीसाठी एकवीस जागांसाठी एकशे त्र्याहत्तर अर्जांची भाऊगर्दी झालेली दिसते. थोडक्यात काय तर जो कोणी साखर कारखान्याच्या सत्तेवरती येतो त्याला कारखान्याचं काहीही देणं घेणं नाहीये, मात्र साखर कारखाना अंतर्गत येणाऱ्या संस्थांकडे तो कानाडोळा करू शकत नाही. गेल्या काही वर्षांपासून डॉक्टर तनपुरे साखर कारखाना अंतर्गत येणाऱ्या श्री शिवाजी शिक्षण प्रसारक मंडळाच्या हायस्कूल त्याचप्रमाणे महाविद्यालयांकडे अक्षम्य दुर्लक्ष झालंय. बऱ्याचशा शाळांच्या इमारतींची देखभाल नाहीये, त्यांची दुरावस्था झाली आहे. सन दोन हजार नऊ ते सन दोन हजार दहा या कालावधीमध्ये सुरू करण्यात आलेले Chhatrapati Shivaji Maharaj college of engineering बंद करण्यात आलंय. अनेक वर्षांची वैभवशाली परंपरा असलेले श्री शिवाजी विद्यानिकेतन राहुरी पब्लिक स्कूल बंद करण्यात आलं. डॉक्टर तनपुरे साखर कारखान्याच्या मुख्य इमारतीसह मशिनरी, गोदाम, गेस्ट हाऊस आदी यांची भग्न अवस्था झाली आहे. या सर्वाला जबाबदार कोण?
दहा वर्षांपूर्वी डॉक्टर तनपुरे कारखान्यावरती माजी खासदार डॉक्टर सुजय विखे यांच्या परिवर्तन मंडळाची सत्ता आली. सत्तेमध्ये येण्यापूर्वी निवडणुकीमध्ये कारखान्यावरील शेकडो कोटींचं कर्ज मिटवून टाकू, साखर कारखाना कामगार सभासदांच्या मालकीचा राहील अशा वल्गना करण्यात आल्या होत्या. मात्र ना कारखान्याचं कर्ज कमी झालं ना त्याची अवस्था चांगली झाली. आता तर आगामी निवडणुकीमध्ये विद्यमान आमदार शिवाजीराव कर्डिले, माजी खासदार डॉक्टर सुजय विखे यांचे विकास मंडळ, माजी आमदार प्रसाद तनपुरे यांचे जनसेवा मंडळ, युवा नेते राजू शेटे आणि साखर कारखाना बचाव कृती समितीचे अमृत धुमाळ यांच्यामध्ये खरा सामना रंगणार आहे. साखर कारखान्याचे सभासद आता कोणाच्या पारड्यामध्ये आपलं मत टाकतायत याकडे सगळ्यांचंच लक्ष लागलंय. डॉक्टर बाबुराव तनपुरे साखर कारखान्यावरती असलेले एडीसीसी बँकेचे कोट्यवधींचं कर्ज, कारखाना अंतर्गत संस्थांची झालेली दुरावस्था या पार्श्वभूमीवर कारखान्याची निवडणूक बिनविरोध करण्याचा सूर एकीकडे दिसून येतोय. तसं झालं तर उत्तमच. सर्वांच्या एक विचारानं कारखाना आणि कारखान्याच्या अंतर्गत येणाऱ्या संस्थांचं पुनर्जीवन होऊ शकेल. मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, सी चोवीस तास, राहुरी.